रयत शिक्षण संस्थेच्या लक्ष्मीबाई भाऊराव पाटील प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक शिवाजी लंके यांची कोपरगाव येथे झालेली बदली रद्द होण्याच्या मागणीसाठी पालक संघ समितीच्या वतीने रयत शिक्षण संस्थेच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू करण्यात आलंय. दिनांक 1 जुलैपासून आता या मुलांची शाळा संस्थेच्या कार्यालयासमोर भरतीये. विद्यार्थी आणि पालक यांनी या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू केलंय. कोणत्याही विद्यार्थ्यांनी शाळेत न जाता शाळा बंद ठेवत यात आपला सहभाग नोंदवलाय. लंके हे गेल्या अनेक वर्षापासून या शाळेमध्ये कार्यरत असून त्यांच्या नेतृत्वामुळे शाळेनं शैक्षणिक, सांस्कृतिक आणि सामाजिक क्षेत्रात भरीव यश संपादन केलंय. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी राबवलेले उपक्रम, मार्गदर्शन, कौशल्यवर्धनाच्या योजनांमुळे पालकवर्ग आणि ग्रामस्थांमध्ये त्यांच्याविषयी मोठा विश्वास निर्माण झाला. त्यामुळं आता लंके यांची बदली जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत रयतच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू राहणार असल्याचं पालकांनी सांगितलंय. संस्थेचे पदाधिकारी आणि प्रशासक यांनी आंदोलकांशी चर्चा केली. त्यावेळेला देखील पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी जोपर्यंत लंके यांची बदली झाल्याचा निर्णय मागे घेतला जात नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील, अधिक तीव्रतेने आंदोलन केलं जाईल असा इशारा त्यांनी दिलाय. याबाबत विद्यार्थी आणि पालकांनी आपल्या प्रतिक्रिया नोंदवल्या आहेत.
बदली रद्द करण्यासाठी येथे मोठ्या प्रमाणे विद्यार्थी, पालक वर्ग उपस्थित झाले आहे, परंतु शासनाने एकही निर्णय दिलेला नाही. जोपर्यंत लंके सर शाळेत येणार नाही तोपर्यंत आम्ही सुद्धा शाळेत येणार नाही. आमचे जे काही नुकसान होईल त्याच्यावर शासन जबाबदार राहील.
स्वरा शेखर अंधारे. माझ्या शाळेचे नाव लक्ष्मीबाई भाऊराव पाटील. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. माझे मुख्याध्यापक आदरणीय लंके सर हे जोपर्यंत शाळेत येत नाही तोपर्यंत आम्ही सर्व मुले शाळेत येणार नाही. जे जे लंके सरांमुळे आमची स्पर्धा परीक्षा होतात, त्यामुळे त्या त्या आम्हाला भाग मिळतो. आम्ही हा भाग गमावणार नाही, म्हणून आम्हाला परत लंके सर हवेत. रद्द करा, रद्द करा, लंके सरांची बदली रद्द करा. धन्यवाद.
मी इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव लक्ष्मीबाई भाऊराव पाटील. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय श्री शिवाजीराव लंके सर यांची बदली रद्द व्हावी अशी माझी नम्र विनंती आहे. ते ते या शाळेत नसतील तर आमच्या शाळेची प्रगती कशी वाढणार? व ते ते आहेत त्यामुळे ते विविध उपक्रम, स्पर्धा परीक्षा घेतात. त्यामध्ये आमची शाळा ही अव्वल क्रमांक असणारी ही आमची शाळा. त्यामुळे लंके सरांची बदली रद्द व्हावी एवढीच माझी नम्र विनंती. धन्यवाद.
कालपासून आम्ही इथं ते आंदोलनासाठी थांबलेलो आहे. आम्हाला अजूनपर्यंत कुठल्याही रयत शिक्षण संस्थेतल्या एकाही कर्मचाऱ्यांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी भेट दिलेली नाही किंवा आम्हाला कुठल्याही प्रकारचं हे केलेलं नाही त्यांनी. आमच्या मुलांचं आम्हाला भविष्य अंधारात दिसायला लागलेलं आहे. मुलांना कुठल्याही म्हणजे लंके सरांशिवाय मुलांना कुठलीही प्रगती लंके सरांशिवाय होऊ शकत नाही. आज या लंके सरांमुळेच रयत शिक्षण संस्थेचं पूर्ण शहरामध्ये, पूर्ण राज्यभरात नाव गाजतंय. ते फक्त लंके सरांमुळेच रयत शिक्षण संस्थेचं नाव गाजतंय. याच्यामुळे ना लंके सर आम्हाला पाहिजेत. लंके सर आम्हाला हवेच आहेत आमच्या विद्यालयासाठी.
तुमचं नाव सांगा.
रेश्मा गणेश शेळके माझं नाव आहे.
नमस्कार, माझे नाव श्रद्धा गणेश शेळके. मी इयत्ता तिसरी शिकते. माझ्या शाळेचे नाव लक्ष्मीबाई भाऊराव पाटील. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय श्री शिवाजीराव लंके सर यांची बदली कोपरगाव येथे झाली आहे. ही बदली आम्हाला मान्य नाही. ही बदली रद्द व्हावी ही विनंती. रद्द करा, रद्द करा, सरांची बदली रद्द करा. जोपर्यंत लंके सर ह्या शाळेत येत नाही तोपर्यंत आम्ही सुद्धा ह्या शाळेत येत नाही. सध्या लंके सरांची बदली रद्द करण्यासाठी आम्ही येथे सर्वजण उपस्थित आहोत. धन्यवाद.
नाव स्नेहल सतीश सानप. कालपासून आम्ही सर्वजण पालक इथं आंदोलन करत आहोत. आमची मागणी केवळ ही एकच आहे की लक्ष्मीबाई भाऊराव पाटील या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री माननीय लंके सर यांची बदली रद्द करण्यात यावी, ही एक आमची मागणी आहे. आत्ता संस्थेचे अधिकारी खाली आले होते, म्हणजे आम्हीच त्यांना खाली बोलवलं होतं. कालपासून आम्ही इथं मुलांसहित आमचं आंदोलन करतोय. काल त्यांनी आमची दखल घेतलेली नाही, पण आत्ता आमच्या मुलावरती जाऊन रडून त्यांना खाली घेऊन आलेले आहेत, तेव्हा ते खाली आले होते. पण त्यांच्या म्हणण्यानुसार की हे एक संस्थेचं धोरण आहे की खूप वर्ष एकाच जागेवर लंके सर आहेत म्हणून त्यांची बदली आम्ही करतोय, असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. पण आमच्याकडे ही GR आहे, त्या GRच्या नियमानुसार आम्ही हे आंदोलन करतोय. आम्ही काही मनाने म्हणजे कुठल्याही गोष्टीचा आधार न घेता हे आंदोलन केलेलं नाही. आमचं आंदोलनालाही खूप मोठा भक्कम आधार आहे. आमची केवळ ही एकच मागणी आहे संस्थेकडे की आमच्या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि लंके सरांची बदली लवकरात लवकर रद्द करावी. जर आज संध्याकाळपर्यंत आमच्या हातात कुठलीही पॉझिटिव्ह गोष्ट आली नाही तर हे आंदोलन अधिक तीव्रतेने आम्ही करू. आतापर्यंत हे आंदोलन खूप शांततेत आम्ही केलेलं आहे, पण जर पॉझिटिव्ह आम्हाला रिझल्ट मिळाला नाही तर अधिक तीव्रता या आंदोलनाची वाढेल आणि याची पूर्ण जबाबदारी ही फक्त रयत शिक्षण संस्थेचे जे कार्यकारी अधिकारी, कुठलेही अधिकारी किंवा पदाधिकारी असतील त्यांच्यावर असेल. तर आमच्या मुलांचं खूप नुकसान होत आहे शैक्षणिक, त्याची ही जबाबदारी पूर्ण रयत शिक्षण संस्थेची असेल. आम्ही जोपर्यंत आम्हाला म्हणजे रिझल्ट मिळत नाही तोपर्यंत आमची मुलंही आम्ही शाळेत पाठवणार नाही आहोत. आणि उद्या लक्ष्मीबाई भाऊराव पाटील या प्राथमिक शाळेला कुलूप ठोकण्याचं काम आम्ही सर्व महिला पालक भगिनी करणार आहोत. धन्यवाद.
Bureau report, news desk, महानगराची lifeline, metro news.